गणपती बाप्पाच्या उत्सवात अनेक ठिकाणी विविध कलाकृती, विविध संदेश देणारे देखावे बघायला मिळतात. धार्मिक वातावरणातून सामाजिक संदेश देणारी परंपरा महाराष्ट्रातील भाविकांची आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा गणपती उत्सव अत्यंत जल्लोषात आणि उत्साहाच्या भरात घराघरात साजरा केला जातो. पहिल्याच टर्नमध्ये कांद्यामुळे दिंडोरी लोकसभेचे लोकप्रिय बनलेले खासदार भास्करराव भगरे सर यांनी कांद्याचा जिव्हाळ्याचा मुद्दा घेऊन शेतकऱ्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेतला. त्यांच्या घरात गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे. त्यांच्या कन्येने आपल्या घरातील गणपती बाप्पाला शेतकरी राजा असे संबोधित केले आहे. त्यात कांदा आणि शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न त्या कांद्याच्या चाळीच्या देखाव्यातून मांडला आहे. नेमकी खासदार कन्येची काय आहे संकल्पना, ती आपल्या जी मराठी न्यूजच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया.
अनुताई, तुम्ही अ, आपल्या घरी बाप्पाची एक आरास अ, ठेवलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही कांद्याची चाळ देखील क केलेली आहे. एक शेतकऱ्याचा राजा आज विराजमान झालेला तुमच्या घरी दिसतो आहे, तर त्याबद्दल तुमची ही संकल्पना आणि तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी पल्लवी लक्ष्मी भास्कर भगरे. सर्वप्रथम तुमचं सर्वांचं आमच्या घरी स्वागत. खरं तर गणपती बाप्पा बुद्धी व कलेचं दैवत असून ह्या देवताला जर काही आपण समर्पित करू शकतो तर याच्यापेक्षा सुंदर काहीच असू शकत नाही. तर सर्वप्रथम आमचं सगळ्यांचं एक मनापासून म्हणणं असतं की जी काही आरास असेल ती घरीच केली पाहिजे, कारण ज्या देवताने आपल्याला बुद्धी दिली तर त्या देवतासाठी स्वतःच्या मनाने स्वतःच्या कलेने काहीतरी करणं हीच त्याला समर्पित केलेली भावना आहे सगळ्यात महत्त्वाची. आणि बळीराजा का तर जेव्हा मतदारसंघात प्रचाराच्या निमित्ताने फिरण्याचा योग आला आणि हे सगळं आम्ही नुसतं बघितलं नाही तर अनुभवलं पण आहे.
गावावरून फॉर्म भरला.
माझे काका असतील, माझे वडील असतील, आम्ही सगळं शेतकरी कुटुंबातून येतो, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या व्यथा आम्हाला माहिती आहे.
पोरं लहान होती, पोरांच्या वेळेस जुळे जुळे होते.
रादर आम्ही ते जगलोय, जगतोय, त्यामुळे का नाही त्याच्याशिवाय कोणाला साकडं घालायचं.
नंतर आमचं अपडाऊन बंद झालं.
तर हे बळीराजाचं जे काही प्रश्न आहे ते सगळे आम्ही त्यालाच देतोय किंवा त्यालाच सांगतोय की तुझ्या ओंजळीत घे आणि बस बळीराजाला सुखीचे दिवस येऊ दे, सगळीकडे आनंद आनंद होऊ दे.
अपडाऊन चालू आम्ही गावाकडे होतो. तिथून मुंबई शिक्षण नव्हतं ना जवळ तेव्हापासून इकडे राहिले. मग ते गाव जवळ आहे आणि वाटलं दिवसात दोन एक चक्कर, चार एक चक्कर होतं.
तर त्याच निमित्ताने एक हा छोटासा आमचा प्रयत्न आहे.
सवय पडून गेली.
इकडे आम्ही लिहिलंय की अन्नदाता सुखी भव, किती संकट आली तरी त्यावर पाय ठेवून जो खंबीर उभा राहतो तो म्हणजे बळीराजा.
मग आता म्हणजे बरं झालं की आजच्या सिच्युएशनमध्ये संदर्भ तरी झाला.
खऱ्या अर्थाने हेच सगळ्यांना सांगणं आहे की तुम्ही फक्त खंबीर राहा, आपला बाप्पा आपल्यासोबत आहे आणि नक्कीच आपलेही दिवस येतील आणि तुमच्या निमित्ताने हे दिवस आपल्या आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आले.
आणि आताही परत तुम्ही इकडे काही फोटोग्राफ केलेले, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही त्या फोटोग्राफ?
खरं तर हे सगळं आपल्या माणसांच्या आशीर्वादाने, बाप्पाच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आलंय. रामकृष्ण हरी म्हणून जो गजर झाला होता त्या रामकृष्ण हरीमुळेच आज खऱ्या अर्थाने तुतारी वाजली आहे. आणि जर इथे बघाल तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा फोटो आहे, जेव्हा वडिलांनी पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसची शाखा आमच्या गावात चालू केली होती, तिथून तर इथवरचा प्रवास हे सगळं लोकांच्या सहकार्यामुळे शक्य झालंय, त्यांच्या मेहनतीमुळे शक्य झालंय. हे त्यांनी केलेले वेगवेगळे आंदोलन आहे, तर ते फोटो इथे.
महाराजांना मुजरा करून ते संसदेत आज दाखल झाले आपल्या सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी. बस, तर तेच बाप्पाला thank you म्हणायचं होतं की तुमच्या सगळ्यांमुळे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे हा दिवस आलाय. आणि बस, बाप्पा सगळ्यांच्या आशीर्वाद खूप खूप आनंद घेऊन येऊ. तुम्हाला सगळ्यांना गणपती उत्सवाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.